Nashik मधील Gangapur road सारख्या प्राईम लोकेशनला 3 BHK 1892 square फीटचा हा Flat बघू शकता. स्पेशियस Flat आहे. देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस. हा एक सॅम्पल Flat आहे जो फर्निश Flat आहे. 50+ ॲमेनिटीज या प्रोजेक्टमध्ये मिळतात. लिव्हिंगला अटॅच बाल्कनी, देण्यात आलेला देवघर. या 3 BHK फ्लॅटची जी साईज आहे, 1892 स्क्वेअर फीटचा स्पेशियस Flat आहे. देण्यात आलेला डायनिंग एरिया, डायनिंग स्पेस आपण बघू शकता. या स्पेशियस फ्लॅटमधील डबल प्लॅटफॉर्ममध्ये व्हाईट कलरच्या ग्रेनाइटमध्ये किचन मिळतो ड्राय बाल्कनीसोबत. Table top wash basin, common वॉशरूममध्ये Indian commode देण्यात आलेला पहिला बेडरूम हा कॉमन बेडरूम आहे. यानंतर अजून दोन मास्टर बेडरूम मिळतात. देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम, बेडरूमची साईज बघू शकता. या बेडरूमला अटॅच बाल्कनी देखील आपणास मिळते. बाल्कनीचा स्पेस देखील स्पेशियस आहे. समोरील बाजूला टफन ग्लास मिळणार आहे. या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूम बघू शकता. Table top wash basin, spacious असा वॉशरूम देण्यात आलेला आहे. यानंतर तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत आपणास मिळतो. या बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज आहे. 3 BHK 1892 square फीटचा Flat आहे. 50+ ॲमेनिटीज मिळतात. किंमत आहे ₹5500 प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे.